छत्रपती संभाजी महाराज यांचे जीवन आणि बलिदान छावा कादंबरीतून प्रेरित कथा आज आपण ऐकूयात. छत्रपती संभाजी महाराज हे इतिहासातील एक तेजस्वी, पराक्रमी आणि कर्तबगार योद्धा होते. ज्या प्रकारे त्यांनी आपले आयुष्य घालवले आणि ज्या क्रूरतेने त्यांचा अंत झाला ते भारतीय इतिहासातील सर्वात हृदयद्रावक आणि प्रेरणादायक प्रसंगापैकी एक आहे. विश्राम बेडेकर यांच्या छावा या कादंबरीतून प्रेरित ही कथा सविस्तर सांगत आहे. तसेच त्यांचे बालपण आणि शिक्षण याबद्दल जाणून घेऊयात. छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म चौदा मे सोळाशे सत्तावन्न रोजी पुरंदर किल्ल्यावर झाला. शिवाजी महाराजांनी त्यांना लहानपणापासूनच युद्धकलेसह संस्कृत, मराठी, फारसी आणि राजकारणाचे शिक्षण दिले. वयाच्या केवळ नवव्या वर्षी त्यांना मिर्झा राजे जयसिंगाच्या दरबारात ठेवले गेले, जिथे त्यांनी मुघलांची राजकारणातील कपटनीती जवळून पाहिली. त्यांनी लहान वयातच रामायण, महाभारत, वेद, उपनिषदे आणि न्यायशास्त्र यांचा गाढा अभ्यास केला होता. त्यांची काव्यरचना अफाट होती आणि बुधभूषण नावाचा संस्कृत ग्रंथ त्यांनी लिहिला. त्यांच्यातील बुद्धिमत्ता आणि पराक्रम यामुळेच त्यांना एक महान योद्धा बनवले. संघर्ष आणि स्वराज्याची जबाबदारी. छत्रपती शिवाजी महाराजांचे सोळाशे ऐंशीमध्ये निधन झाले. त्यानंतर सिंहासनावर कोण बसणार याबाबत मोठा संघर्ष झाला. संभाजी महाराज आणि त्यांचे सावत्र बंधू राजाराम महाराज यांच्यात संघर्ष निर्माण झाला. कुटुंबातील काही व्यक्तींनी राजाराम महाराजांना गादीवर बसवायचे होते, परंतु संभाजी महाराज हे अधिक पराक्रमी आणि स्वराज्यासाठी योग्य होते. काही लोकांनी त्यांच्या विरोधात कट रचला. त्यांना किल्ल्यावर नजरकैदेत ठेवण्यात आले, पण त्यांनी आपल्या शौर्याने त्या परिस्थितीवर मात केली आणि सिंहासनावर विराजमान झाले. छत्रपती संभाजी महाराजांनी सिंहासनावर बसताच औरंगजेबाने संपूर्ण ताकदीनिशी मराठ्यांवर हल्ला चढवला. पण संभाजी महाराजांनी मुघल, पोर्तुगीज, इंग्रज आणि निजामशाही यांना पराभूत करत स्वराज्याचा विस्तार केला. त्यांनी अवघ्या सात वर्षात एकशे वीसहून अधिक मोठ्या लढाया जिंकल्या. मेन म्हणजे त्यामध्ये एकही लढाई ते हरले नाही. संभाजी महाराजांची पकड आणि औरंगजेबाचा क्रूर अन्याय. संभाजी महाराजांची गुप्तचर यंत्रणा फार मजबूत होती, परंतु त्यांच्या विश्वासातील काही सरदारांनी त्यांच्याविरुद्ध कट रचला. गणोजी शिर्के आणि औरंगजेबाच्या फितूर सरदारांनी संगमेश्वर येथे त्यांचा मागोवा घेतला आणि त्यांना पकडून मुघल सैन्यासमोर सुपूर्त केले. एक फेब्रुवारी सोळाशे एकोणनव्वद रोजी संभाजी महाराजांना कैद करण्यात आले.
त्यांना औरंगजेबासमोर उभे करण्यात आले. औरंगजेबाने त्यांना दोन पर्याय दिले, इस्लाम स्वीकारावा आणि आपले प्राण वाचवावे, दुसरा अमानुष मृत्यू स्वीकारावा. छत्रपती संभाजी महाराजांनी माझ्या मृत्यूनंतर हिंदुस्थानात एकही मुसलमान शिल्लक राहणार नाही असे गरजून उत्तर दिले आणि स्वराज्यासाठी प्राण देण्याचा मार्ग स्वीकारला. छत्रपती संभाजी महाराजांचा क्रूर मृत्यू. औरंगजेबाच्या सैनिकांनी त्यांना कैदेत ठेवून अमानुष छळ सुरू केला. त्यांचे डोळे फोडण्यात आले, शरीरावर लोखंडी गरम सळईने चटके दिले गेले, हातपाय तोडले गेले आणि शेवटी त्यांचे जिवंत कातडे सोलण्यात आले. हे अत्याचार तब्बल चाळीस दिवस चालले. प्रत्येक दिवशी संभाजी महाराजांनी असीम सहनशीलता आणि धैर्य दाखवले. शेवटी अकरा मार्च अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद रोजी त्यांचे डोके छाटले गेले आणि त्यांचे मृतदेहाचे तुकडे भीमा नदीत फेकण्यात आले. पण मराठ्यांच्या काही निष्ठावान सैनिकांनी त्यांच्या मृतदेहाचे अवशेष गोळा केले आणि त्यांच्यावर तुळापूर येथे अंत्यसंस्कार करण्यात आले. छत्रपती संभाजी महाराजांचे बलिदान आणि मराठ्यांचा प्रतिशोध. छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर मराठे खूप संतापले. त्यांची क्रूर हत्या पाहून संपूर्ण स्वराज्यात विद्रोह उसळला. औरंगजेबाला वाटले की छत्रपती संभाजी महाराजांना मारल्यावर मराठ्यांचे मनोधैर्य खचेल, पण घडले त्याच्या उलट. संभाजी महाराजांच्या बलिदानामुळे मराठ्यांमध्ये अधिक रोष निर्माण झाला आणि मराठ्यांनी पुढे मुघल सत्तेचा पूर्णतः नाश केला. छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर राजाराम महाराजांनी स्वराज्याची सूत्रे हाती घेतली आणि दक्षिणेतून मुघलांविरुद्ध संघर्ष सुरू केला. पुढे छत्रपती शाहू महाराज आणि पेशव्यांनी मरा मराठा साम्राज्य इतके मोठे केले की सतराशे एकसष्टमध्ये ते दिल्लीपर्यंत पोहोचले. मराठ्यांच्या पराक्रमाने मुघल साम्राज्याचा अखेर अठराशे सत्तावन्नमध्ये पूर्णपणे अंत झाला. छत्रपती संभाजी महाराजांची अमरगाथा. संभाजी महाराज केवळ एक योद्धा नव्हते, तर ते एक शूर, बुद्धिमान कवी, लेखक आणि राष्ट्रअभिमानी छत्रपती होते. त्यांचे बलिदान भारतीय इतिहासातील एक सुवर्णपान आहे. आजही मराठा सैनिक आणि हिंदू धर्म संस्कृतीवर प्रेम करणाऱ्या लोकांसाठी ते प्रेरणादायी आहेत. त्यांचा पराक्रम आणि बलिदान नेहमीच स्मरणात राहील. स्वराज्यासाठी सर्वस्व अर्पण करणारा खरा छावा छत्रपती संभाजी महाराज. संपूर्ण माहिती मिळवण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व बेल बटनवरती क्लिक करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव टाईप करायला विसरू नका. तसेच छावा ही कादंबरी आपण संपूर्ण ऐकणार आहोत, तर या चॅनलला नक्की जॉईन व्हा. धन्यवाद. हर हर महादेव.